वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या गुड किचनमध्ये. आज मी उपवासाची मिनी थाळी बनवणार आहे. त्यामध्ये आहे गोड भगर, त्यानंतर उपवासाची तिखट भाजी आणि रताळ्याचे काप. पहिल्यांदा गोड भगर बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे भगर, धुवून स्वच्छ घेतलेले आहे. त्यानंतर गूळ, त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट घेतले आहे, जास्त बारीक नसावं कूट. त्यानंतर इथे विलायची आणि जायफळ, खोबरं आणि साजूक तूप. त्यानंतर इथे मी पाच सहा बटाटे उकळून घेतलेले आहेत बटाट्याच्या भाजीसाठी. त्यानंतर जिरं, तिखट आणि मीठ हे चवीनुसार, आणि त्यानंतर आहे इथं रताळ्याचे काप आणि गूळ घालायचं आहे. एक ग्लास पाणी, एक ग्लास पाणी घातल्यानंतर त्यात टाकायचं आहे आपल्याला गूळ. गूळ घालून झाला की पाणी थोडंसं तयार करून घ्यायचं आहे. यानंतर मी थोडं अजून एक अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे, कारण की भगर शिजण्यासाठी थोडं पाणी हे जास्त लागतं. पहिले मी एक ग्लास आणि त्यानंतर पुन्हा अर्ध्यापेक्षा मी कमी ग्लास पाणी इथे घातलेलं आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला गुळाचं पाणी हे तयार करून घ्यायचं आहे. थोडा गॅसची फ्लेम वाढवून हे आपल्याला गुळाचं पाणी उकळलेल्या त्या या पाण्यामध्ये आपल्याला विलायची आणि जायफळ हे घालायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं पण घालायचं आहे. खोबऱ्यामुळे एकदम छान चव येते आणि जायफळ ज्यावेळेस आपण कोणत्याही गुळाच्या पदार्थ करण्यात घालतो त्यावेळेस एक छान चव त्याच्यामध्ये येत असते जायफळाची. त्यानंतर जो आपण इकडे कूट घेतलेला आहे तो कूटही आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. कूट टाकून घेतल्यानंतर पुन्हा याला मिक्सअप करायचं आणि त्यानंतर आपली ही जी भगर आहे ती आपल्याला यात टाकायची आहे. भगर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छानपैकी याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. सगळी फोडणी आपली झाल्यानंतर छानपैकी तूप घालायचं आहे, एक दोन चमचे.
आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि शिजण्यासाठी गॅस थोडा बारीक करायचा आणि त्यानंतर याच्यावरती ताट ठेवून याला शिजू द्यायचं. साधारण दोन ते तीन छोटे चमचे तूप घातल्यानंतर जे रताळ्याचे काप मी स्वच्छ धुवून कापून घेतलेले होते ते याच्यात रताळ्याचे काप घातल्यानंतर याला तुपामध्ये एखाद मिनिटभर आपण परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते काप पूर्ण तुपात फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे पण आपण टाकणार आहोत जायफळ आणि विलायचीची जी थोडी पूड उरलेली होती ती पण, आणि त्यानंतर इथे येणार आहे गूळ. गूळ तुम तुम्हाला जेवढं आवडत असेल गोड त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता कमी जास्त. आणि याला गुळाला देखील छान याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. हळूहळू गुळाला नंतर पाणी सुटतं आणि या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे रताळ्याचे काप शिजवून घ्यायचे आहे. गुळाला इथे छान असं पाणी सुटलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये हे शिजवून घ्यायचे आहे. आपली भगर ही इकडे तयार झालेली आहे. तेल घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. थोडं तेल तापू द्यायचं, याची फोडणी छान बसली पाहिजे जिऱ्याची. जिरं छान फुललं पाहिजे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे. तिखट टाकायचे नाही, कारण तिखट जळण्याची शक्यता खूप असते, त्यामुळे मी इथे पहिले बटाटे टाकून घेते. बटाटे टाकल्यानंतर याला एकदा खालीवर करून घेऊ बटाट्यांना आणि त्यानंतर यामध्ये मिरची म्हणजे तिखट टाकूया. तिखट टाकल्यानंतर याला छान मिक्सअप करायचं. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार मग तुम्ही इथे तिखट हे कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ.
याला छान अशी परतवून घ्यायची. तुम्ही जर कोथिंबीर वगैरे किंवा कढीपत्ता वगैरे खात असाल तो ह्या भाजीमध्ये घातला तरी चालेल. अशा पद्धतीने अतिशय झटपट होणारी ही उपवासाची बटाट्याची भाजी. काप हे किती छान दिसत आहेत आणि तुम्हाला मी दाखवते की ते शिजलेत की नाही. हे पहा, रताळी इथे छान शिजलेले आहे. रताळ्याचे काप देखील आपले इथं बनवून तयार झालेले आहेत.
तर उपवासाची ही मिनी थाळी आपली इथे तयार आहे. recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, जाता जाता तेवढे चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.